तर हाय सर्वांना, कसे आहात सगळे? मस्त आहात ना? तर स्वागत करते. तर यांचं बघा, आज घरी आहे. तर बघा हे कुठे आहे भाऊ?
मम्मा पाऊ तर हे काय धुळ?
भाऊ कुठे आहे? यो झाडून लोट बा, ती खाई तर झाडून देतो कोपऱ्यात लोट.
अच्छा, हे ह्याच्याने मारू.
मारू नको, साईडला लोट तिथं.
हा, हे नाही, जिवंत असेल.
जिवंत आहे का? हा जा तिथे ठेव.
हा.
नाही ना, झाडून मार, लांबलच की झाडू. काय ना हो, स्ट्रॉंग आहे ना. हा तर मेलेले भाऊ, मेलेले. हा मेलं रे मेलं. बा तेवढं पण झाडू मार, झाडू मार बा तेवढं, तर तेवढं कचरा. प्रांजल बघा लय स्वच्छ झाडू मारते बरं का. हे बघा एकदम स्वच्छ. तर आज आणू आणू आईस्क्रीम आणू.
नाही नाही नाही.
आता काय आईस्क्रीम लावून दिले तिला ना, काय खाऊ वाटते त्याचा काय भरोसाच नाही.
आई. मम्मी आई.
आई आई गेली ना आणायला.
हा.
हा आता मला बोलू द्या, आपण गप्पा मारू नंतर. बाबू तिथे लोट सगळं कचरा.
हा.
तर चला व्हिडिओचं मेन मुद्द्यावर येऊया आपण. आज पोरांना सुट्टी, शाळेत मेसेज आलता सकाळीच टीचरचा की आज सुट्टी म्हणून, कारण भयंकर पाऊस चाललेला आहे इकडं मुंबईला, काही घराच्या बाहेर निघता येई नाही. काय हा काय चालू आहे? पाऊस चालू आहे. झालं होता. तुकडी नको आणू, फक्त तिथे कोपऱ्यात लोट, दरवाजा नको खोलू, कडी नाही खोलता यायची. बघा कशी मारते.
मम्मा हा.
काय नाही बाबू, ते आईस्क्रीम बघा दोन मिनिटं जा.
आई.
आई आईस्क्रीम आणायला गेली. हे टीव्हीत जसं बघते ना तसंच खाऊ वाटत.
ओ आ ए.
हा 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 अगं मला बोलू तर द्या का, मला बोलूच द्याय नाही ही बारकी पोरगी तर.
मम मम्मा.
हा आईस्क्रीम. तर माझं ना लय डोकं दुखायला लागले, कारण की वातावरण असं झालं.
हे किती स्वच्छ घर.
गुड गर्ल, आता मला बोलू द्या. काय मी बोलायचे मेन मुद्द्यावर तसेच राहते. तर लय पाऊस येतो इकडं. आणि ना तुम्हाला एक सांगायचे, प्रीतीचा आणि भाऊजी त्यांचं काय चाललंय काय का नाहीत बरं का. आईंना इकडं टेन्शन येतं, कारण त्यांचं म्हणजे झगडे चाललेले, शक्यतो लयच झगडे चालले प्रीती त्यांचे, रोज काही ना काही काही ना काही चाललेले. आईंना त्यांना इकडं टेन्शन येतं. आणि कसं असतं, आईवडिलांना कसं वाटतं की सगळ्या मुलांचं चांगलं व्हावं, सगळं व्यवस्थित व्हावं. आणि यांचे झगडे म्हटल्यानंतर आई मलाच प्रश्न विचारतात, काय होते, ती कशाला असं करते किंवा भाऊजी का असे करतात. म्हणजे हे एक प्रकारे त्यांचं चाललेलं आहे. आणि त्यांना त्यांचं इकडं झगडे बघून आई त्यांना इकडे टेन्शन येते. तर हा आणू आणू आणू.
मम्मी नाही आहे.
काही कारण नसते काय नसते, छोटे छोट्या छोट्या कारणावरून त्यांचे तिचे झगडे होते ते कशावर न म्हणा. आणि
मम्मी.
हा हा हा. आणि प्रीतीचं आणि माझं आणू आणू तेच आणू तेच आणू हा. आणि प्रीतीचं आणि माझं, प्रीती मला फोन करत असती, आई काय म्हणाले का, पप्पा काय बोलले का, कारण ती मला आधी सांगते, बोलते ती आ तुम्ही आईंना सांगा म्हणून. असं नाही की ते घरातल्या घरातच चालले, ती इकडं आईंना सांगते, सगळ्यांना सांगते की भाऊजींना समजवा म्हणून, ते अशी का वागतेत वगैरे. तर आईन त्यांना लय टेन्शन येते, त्यांना कधी कधी आमचं टेन्शन येतं बरं का, म्हणजे ह्यांचं कधी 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 ह्यांचं ताईं त्यांचं काय ताईं त्यांचं त्यांना येतं टेन्शन म्हणजे, पण त्यांचं वेगळं आहे जरा, तिकडं त्यांचे भांडण नाही होत, पण वेगळंच म्हणजे पप्पा त्यांना कधी कधी काय काय चाललेलं असते त्यांचं, एवढंच असते, बाकी काही नाही. पण नवरा बायकोंचे नसते झगडे, पण कधी कधी आमचे असतात, कधी कधी प्रीती त्यांचे तर सारखेच चालले सध्या. तर आई त्यांना टेन्शन येते. भिंतीवर लिहू नको.
नाही. मम्मा मम्मा
तर ना मी प्रांजलला ना प्रांजलला ना भिंतीवर लिहायला काय म्हणते रे, डोक्यावर पाय दिला सांगितलं होता, लय डोकं दुखत होतं. आणि तिला करायचं आहे आता मला येल्लो भात, सफेद भात करून,
या माझा येलो भात टिंबडिंद बिंद बिंद.
सफेद भात करून तिला येल्लो भात करायचा आहे. आणि मला ना भूक लागली का काय लागले काय कळा नाही, पण पुरी न दिल्याशिवाय मला जेवता यायचं नाही. आधी त्यांचा पोट मग मी माझा जेवत असते. भात बनवला इकडं, आता त्यांना पिवळा भात बनवते आणि तोच भात मी पण हे करणार आहे, मसाला टाकून गरम, दुसरा नाही बनवत बसणार. <laughs> भूक लागली काय करणार आता. आधी त्यांचं बनवते, त्याच्यात मीठ बीठ टाकते, नंतर मी वरतून मसाला टाकणार आहे आणि मस्त पोह्यासारखा भात बनवणार आहे, एकदम टेस्टी छान लागतो तसा भात. पाऊस इकडं तर ना तुम्हाला सांगू का, घराच्या बाहेरच निघता येणार नाही, लय पाऊस आहे. आणि मला हे काय बोलत असते, तू नको काय बोलत जाऊ, तू नको असं करू, तू दोघांच्या मध्ये. आता प्रीती मला सांगते, मी समजवते तिला, तिला कारण आई काय बोलल्या हे काय बोललं त्यांना नाही का, म्हणजे माझ्या माझ्या साईडने बोलतेत का वगैरे, तर असं ती मला सारखं विचारत असते. खरंच तिला डोक्याला लय टेन्शन आहे प्रीतीच्या, कसं कमी करावं काय करी करावं. आताच ती म्हणजे एवढ्या म्हणजे तिच्या पप्पांचं असं झालं म्हटल्यावरती खरंच म्हणजे तिला ना सध्या नाही का सगळ्यांनी शांत ठेवलं पाहिजे, कारण ते एक प्रकारे दुःखात आहे प्रीती, भयंकर दुःखात आहे. त्यात असा त्रास म्हटल्यावरती तिला लयच म्हणजे टेन्शन येतं. आणि आम्ही व्हॉट्सॲपवरती वगैरे बोलत असतो, पण सध्या तरी आईंचं आईन सध्या प्रीतीच्या साईडने आहे. कारण काय बोलणार प्रीतीला तरी काय बोलणार, कारण भाऊजीच म्हणजे हे करते झगडे वगैरे. दीदीनंतर बाबी बबीचा नंबर चाललाय. तर चला आता जाऊ दे, मी बनते भात, भात बनवते आणि डोकं जास्त बडबड नाही करत मी आता, माझं ना लय डोकं दुखायला लागले.
आज गुरुवार आहे, तर आज आपल्या इथं व्हेजच असते, तुम्हाला तर माहिती आहे चांगल्या प्रकारे. आणि तुम्हाला बाहेरचा पाऊस दाखवते बघा, लय पाऊस चाललाय, लय पाऊस, भयंकर पाऊस चाललेला आहे, भयंकर, म्हणजे घराच्या बाहेरच निघता येईना असा पाऊस चाललेला आहे. तर चला बाय बाय. हो काय? हा गाडी, वाव. चला कडे तापायला ठेवली लय. हा हा आधी मी चिप्स तळणार आहे थोडेसे, मला चिप्स लय आवडते, तर मम्मीने दिलेले बरं का. बरं झालं बोलता बोलता मला आठवण आली. कडे हो कडे तापायला ठेवली म्हणून मला वा आठवण आली. चिप्स पण करते थोडेसे, आहे का नाही, म्हणजे मजे जेवायला मज्जाच येईल. आ काय ग भात तिकडे लक्ष दे, मी तुम्हाला भात पिवळा करते. बाय बाय सर्वांना, या जेवायला दुपारचं जेवण. बाय बाय कर, बाय. तुझा व्हिडिओ काढायचा, चिप्स देऊ देते हा चिप्स. देखो काळ काळ झालं काळ काळ झालं. मॅडम झोपल्यात, इकडं प्रांजल, इकडं प्रिशा झोपली धोक्यात. अंधार दिसतोय, किती अंधार दिसतोय बेडमध्येच. आत्ता लयच अंधार दिसतोय. मला मारायचा आहे झाडू, कपडे झालेत माझे. अंधार दिसतोय सगळीकडे अंधार.